सोलापूर जिल्ह्यात सतत बदलत्या हवामानामुळे रब्बी हंगाम काहीसा अडचणीत आल्याचं पाहायला मिळत आहे. रब्बी हंगामासाठी अतिशय पोषक असं वातावरण असताना अचानकपणे यात बदल होतोय. कधी आभाळ तर कधी काही ठिकाणी हलकासा पाऊस होतोय. त्यामुळे गहू पिकावर तंबुरा, करपा, मावा अशा रोगाचा प्रादुर्भाव होतोय. उत्पन्नात घट होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूर जिल्ह्यात सतत बदलणाऱ्या हवामानामुळे शेतकरी राजा हा चिंतेत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि मात्र आता हवामान हे बदल सतत बदलत असल्यामुळे त्याचा परिणाम हा रब्बी पिकांवर होताना आपल्याला दिसून येतोय. दरम्यानच्या काळात गव्हाच्या पेरणीवर देखील मोठा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. काही शेतकरी बांधव आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल असं हवामानाबद्दल, काय पिकांवर परिणाम होतोय?
सर, आपला पिका हवामान जे आहे ना, तो सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळं आपल्या पिकाला नुकसान व्हायची लक्षणं होते. मग त्या गव्हाला आपल्याला रोग पडण्याचं होतं. मावा बिवा हे रोग आहे ना, तो रोग पडण्याची शक्यता होते.
Abhishek Adeppa, Zee media, Solapur.
लहरी हवामानाचा जालन्यातील मोसंबी उत्पादकांना चांगलाच फटका बसतोय. सध्या सततच्या ढगाळ वातावरणामुळे मोसंबीवर मंगू रोगाचा प्रादुर्भाव झालाय. विविध औषधांची फवारणी करूनही हा रोग नियंत्रणात येत नाहीये. परिणामी झाडावरील मोसंबी जमिनीवर गळून पडताय. या रोगामुळे मोसंबीचा रंग काळा निळसर होत असून मोसंबीचा दरही घसरलाय. या समस्येमुळे शेतकरी हवालदिल झालाय. या संदर्भात मोसंबी संशोधन केंद्र पुढाकार घेत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
आणि कृषी विभागाचा मोसंबी संशोधन केंद्राचा नाकर्तेपणा यामुळं या मोसंबी बागावर आता कुऱ्हाड चालवण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. विविध रोगांनी ग्रासलेल्या या फळबागांना कुठलेही मार्गदर्शन मिळत नाही. मोसंबी संशोधन केंद्र एकदम हाकेच्या अंतरावर बदनापूर येथे आहे, मात्र या संशोधन केंद्राचा कुठलाही फायदा व मार्गदर्शन हे शेतकऱ्यांना होत नसल्याने शेतकरी आता या मोसंबी बागा तोडण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळं मोसंबी संशोधन केंद्र बदनापूर यांनी प्रक्षेत्र भेटी देऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे.
हवामानातील बदलांचा मोठ्या प्रमाणात पिकांना फटका बसतोय. अमरावतीमधील तूर पिकालाही याचा फटका बसतोय. ढगाळ वातावरणामुळे हिरवीगार तूर सुकू लागली असून शेंगांची भरण होत नसल्यानं शेंगा पोचट राहत आहेत. तर या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध ढवाळे यांनी.
थंडी आणि सकाळी पडलेलं धुकं याच्यामुळं सध्या तुरीचं पीक जे आहे ते संकटात सापडलेलं आहे. मी सध्या एका शेतामध्ये आलो आणि आपण इथं पाहू शकतो हे तुरीचं उभं हिरवंगार पीक जे आहे ते आता वाढायला सुरुवात झालेली आहे, कारण या झाडावरच्या शेंगा ज्या आहेत त्या करपायला सुरुवात झालेल्या आहे. आपण इथे पाहू शकतो ह्या दोन प्रकारच्या शेंगा आहे, याच्यामध्ये ह्या शेंगा हिरव्या आणि सुकलेल्या शेंगा आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणात आता शेतकऱ्यांना जो आहे तो फटका बसत आहे. आपण हे पाहू शकतो हे तुरीचे दाणे जे आहे ते पाहिजे त्या प्रमाणात भरलेले नाही आणि त्यामुळं याचा मोठा फटका जो आहे तो आता येत्या काळात तो शेतकऱ्यांना बसणार आहे. तुमच्या वावरामध्ये, तुमच्या शेतामध्ये तुम्ही तुरीचं जे आहे ते पीक घेतलं होतं, मात्र अख्खं उभं पीक जे आहे ते आता वाढताना दिसत आहे. काय नेमकं कारण आहे?
हे धुवारी पडली त्याच्यानं हे दवाड गेलं, त्याच्यानं सबून तुरी सोकल्या. सोकल्यानंतर त्याच्यानं काही शेंगाही नाही आले, काहीच नाही राहिलं. हे पुरं सोंगा का नाही सोंगा का जिनं काही याच्यात ढोरं घाला होता, काही समजून नाही राहिलं आम्हाला. एका एकराले दहा हजार रुपये खर्च आला तर ह्या खर्च आम्हाला दोन हजारही निघणं मुश्किल आहे. कोण का ढोरं घातल्यावर काहीच नाही राहत नाही याच्यात. ढोरेनं खाल्ला आम्ही तसं आमचे लेकर बाय कायच्यावर जगन.
व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, समी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, पिंपळखुटा, अमरावती.
अकोला जिल्ह्यातील हजारो हेक्टर तूर पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव झालाय. तर कपाशीवर लाल्या आणि हरभऱ्यावर मर रोग आल्यानं अकोला जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. तर या रोगाच्या प्रादुर्भावामुळे यावर्षी उत्पन्नात मोठी घट येण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे झालेल्या नुकसानीची सरकारनं भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
कपाशीवर रोगराई जास्त आहे, लाल्या आलेल्या आहे, त्यामुळे कीट किडक बोंड निघत आहे आणि कापसा कापसाचं उत्पन्न घटण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर आपलं हरभऱ्यावर मर रोग आहे, ज जळ जळत जास्त प्रमाणात हरभरा जळत आहे, त्यामुळे शेतकऱ्यावर कुठेतरी संकट संकट आल्यासारखं वाटत आहे. तुरीचं कसं उत्पन्नाचे उत्पा आता सध्या तूर तर चांगली आहे, पण काही प्रमाणात व्हायरस गेल्यामुळे उत्पन्न घडू घटू शकते आणि भावात भावातही कमी प्रमाणात चढ उतार होऊ शकते.
मुरबाडमधील भात खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. मात्र ऑनलाईन प्रक्रियेत सर्व्हर बंद पडत असल्यानं शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यात आज शेवटचा दिवस असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालाय. प्रशासनानं सर्व्हरमध्ये होत असलेल्या तांत्रिक बिघाडाकडे लक्ष केंद्रित करून शेतकऱ्याची अडचण दूर करावी तसंच ऑनलाईन प्रक्रियेची मुदत वाढवून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
मी काल पण आलो होतो, आज सकाळी आलो सहा साडेपाचला. तर तिथं सर्वच काहीतरी अडचण आहे, त्यामुळे हळूहळू चालते ते आणि काम पण होत नाही व्यवस्थित. त्यामुळे बरीचशी पब्लिक येऊन थांबलेली आहे केंद्रावर.